लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरू नका.
साठे गाव त्यांचं वाटेगाव आहे, जिल्हा सांगली सांगली आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. आणि महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टमध्ये बौद्ध समाजानंतर मातंग जातीचा लोकसंख्या आहे. मातंग जातीनंतर चर्मकार येते, मग ढोर येते, त्यानंतर इतर जाती या ठिकाणी येतात. मातंग समाजाला कसं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीपासून लांब जर ठेवलं जाईल त्याचं सुनियोजन काँग्रेस सरकारने आणि आताच्या बी जे पी सरकारने केलेलं आहे. मातंग जातीला बौद्ध धर्माच्या लांब कसं ठेवण्यात ठेवण्यात येईल, मातंग जातीला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून कसं लांब ठेवण्यात येईल याचं सुनियोजित कार्यक्रम काँग्रेस सरकारने केलं, बी जे पी सरकारने केलं. कारण ते कारण की जो बौद्ध धर्म आहे तो महाजातीनंतर मातंगांनी या महाराष्ट्रामध्ये स्वीकारलेला आहे. उत्तर भारतामध्ये चर्मकार म्हणजे चांभार आणि वाल्मिकी समाजाने स्वीकारलेला आहे. म्हणजे हिस्सी समाजामध्ये अगर ते पसार झाला तर उद्या ओबीसी येईल, उद्या मराठा येईल, उद्या आगरी येईल, आणि हे सगळे झाले बौद्ध. समजा भारताची लोकसंख्या साठ टक्के बौद्ध आहेत, तर सरकार कोणाची आली? बौद्ध बौद्धांची आली. भारतामध्ये अगर सगळे जणांनी अगर धर्मांतर केलं साठ टक्के लोकांनी, तर केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार कोणाची आपली येणार? जातीच्या संख्यावरती आपली सत्ता येऊ शकत नाही, कारण नगरसेवक येऊ शकत नाही. ज्या टायमाला ब्राह्मण हिंदू म्हणून येतो त्या टायमाला तो आमदार खासदार होतो. ज्या टायमाला ब्राह्मण मंदिर मी ब्राह्मण आहे, ते बाकी लोक काय म्हणते हा तर ब्राह्मण आहे, आम्ही याला कशाला वोटिंग करायचा? हे तुम्ही राजकारणामध्ये समजून घ्या. आपला जो मुद्दा आहे तो समतेचा, मानवतेचा आहे. आपण कोणाला काय कोणाचं शोषण करून आपल्याला सत्तेमध्ये यायचं नाही. त्या अनुषंगाने अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा डोंबिवलीमध्ये व्हावा. लास्ट टायमाला आम्ही बी एस पीच्या मार्फत आम्ही पत्रव्यवहार केला होता आणि आज एखाद्या इथला कांबळे परिवार आहे त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे अण्णाभाऊचा पुतळा डोंबिवलीमध्ये होण्याचा. आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. मला तर विशेष म्हणजे मातंग जात असेल, इतर जाती असेल, त्यामध्ये आपल्याला बाबासाहेब सांगणं गरजेचं आहे, बुद्ध सांगणं गरजेचं आहे आणि आपल्या लोकांना सुद्धा अण्णाभाऊ सांगणं गरजेचं आहे. कारण की अण्णाभाऊ साठे यांचं जे लेखन आहे, बघायला गेलो तळागाळातलं जे लेखन आहे, आता टिळकनगरचा जो उल्लेख केला आहे, घाटकोपरमध्ये झोपडपट्टी, जसं आपलं इंदिरानगर आहे, फुलेनगर आहे, ज्योतिनगर आहे, शिलापनगर आहे. तर अण्णाभाऊचं जे कार्य आहे ते कार्य पुढं आणण्याचं काम हे बौद्ध समाजानेच केलेलं आहे.